नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे यवतमाळ जिल्ह्यातील नेर तालुक्यातील अजंती ह्या गावी. येण्याचं कारण की या ठिकाणी एक भव्य अशी मलकोजी महाराजांची यात्रा असते आणि ह्या यात्रेला तुम्ही पाहू शकता लोक नारळ फोडण्यासाठी जमलेले आहे. हजारो लोक ह्या यात्रेला येत असतात आणि या प्रकारे मंदिराच्या बाहेरच नारळ फोडल्या जाते. संपूर्ण महाराष्ट्रात भक्तमंडळी असलेल्या अजंती खाकी येथील मलकोजी महाराजाच्या यात्रेला सुमारे पाचशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे आणि दरवर्षी या ठिकाणी भव्य अशी यात्रा भरते. ह्या यात्रेला हजारो भाविक तसेच तुम्ही पाहू शकता तृतीय पंथीसुद्धा हजर झालेले आहे. काही दुकानदारांना ते पैसे वगैरे काही मागताना तुम्हाला दिसत आहे. तर अशा प्रकारे दोन दिवसाचा हा यात्रा महोत्सव ग्रामस्थ आनंदाने साजरा करतात. मलकोजी महाराज सन चौदाशे नव्याण्णवला चांदूर रेल्वे तालुक्याच्या वाघपूर दादापूर येथून अजंतीला आले असे म्हटले जाते. त्यांनी राऊळ म्हणजेच मंदिर बांधण्यासाठी ग्रामस्थांना जागा मागितली असे म्हणतात. सुरुवातीला ग्रामस्थांनी नकार दिला. नंतर जागा मिळाल्यानंतर मलकोजी महाराजांनी कारंजा लाड येथून कारागिरांना बोलावून मंदिर बांधले. ही विहीर आहे, त्यावेळेस पाणी काढण्यासाठी ही विहीर वापरली जात असेल असं वाटते. आणि हे तुम्ही पाहू शकता, इथं काही लोक आपल्या ज्या मनातल्या इच्छा असतात, अ, काय म्हणतात त्याला, तर ते असे एका फडक्यात बांधून त्यामध्ये नारळ आणि बाकी काही साहित्य टाकून बांधतात आणि आपली अं, काय मला ते आठवत नाही काय म्हणतात त्याला, तर ते अं, नवस बोलल्या जाते. I think नवसच. मंदिरात जाण्यासाठीची गर्दी तुम्ही पाहू शकता, खूप लोक असे येऊन लाईनीत उभे आहे आणि नवसासाठी जे आपल्याला काही पाहिजे असते असे काही नवस बोलून ते असे फडके याला बांधले जाते.
आणि नवस पूर्ण झाला की लोक जे मागितलं ते, जे बोलले नवसासाठी ते देत असतात. कोणी गुळ वाटते, कोणी पेढे, कोणी आणखी काही, कोणी जेवण वगैरे देत असतील. अशा प्रकारे पाहू शकता खूप मोठी काठी आहे.
असे म्हणतात.
की इसवी सन चौदाशे नव्याण्णव ते पंधराशे सत्तर या काळात मोगल बादशहाची सत्ता होती. मलिन नावाचा राजा मंदिरे उद्ध्वस्त करत होता. राजाने मंदिरे पाडू नये म्हणून मंदिराच्या समोरील भाग मशिदीसारखा बांधण्यात आला आणि असे कोनोळे वगैरे ठेवण्यात आले. तुम्ही पाहू शकता घुमट वगैरे आणि आतमधील काही भाग असा मशिदीसारखा दिसतो मित्रांनो तुम्हाला. आणि ही काठी तर तुम्ही पाहू शकता भव्य असं पौराणिक मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे आणि काही लोक दर्शन करू राहिले. मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर बाकी इकडे छोटे छोटे मंदिर आहे आणि समाध्या सुद्धा आहेत. तुम्ही पाहू शकता मशिदीसारखी ही मंदिरे दिसत आहे. काही लोक सांगतात की मूळ मलकोजी श्यामजी ढळे यांची पंधराशे एकाहत्तर साली समाधी बांधण्यात आली. त्याच्या वंशजाच्या मंदिरात समाध्या आहेत. हे मंदिर एकात्मतेचे प्रतीक आहे. दर गुरुवारी या ठिकाणी भक्तांची मांदियाळी असते. लहान लहान बालकं नारळ फोडतात आणि हा घंटा मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर सर्व लोक घंटा वाजवून आतमध्ये येतात आणि आतमध्ये तुम्ही दर्शनासाठी लागलेली लाईन तर पाहू शकता. अशी लाखो लोक ह्या मंदिरात येत असतात आणि आज यात्रेच्या निमित्तानं तर खूप लोक आलेले आहे. आणि हे नवसाचे काही फडके बांधून त्याच्यामध्ये काही धान्य वगैरे नारळ पैसे बांधून ठेवले. आणि मित्रांनो हे मंदिराची इमारत आतमधून पाहू राहिलो आपण. आणि ह्या मंदिराच्या परिसरातच त्यांच्या वंशजांच्या समाध्या आहेत. मित्रांनो ह्या महाराज गोधडीतून हात घालून गरिबांना राणी शाप नाणी वाटायचे असे म्हणतात. आणि मंदिर बांधकामासाठी जो खर्च करण्यात आला तो ह्याच नाण्यातून करण्यात आला असेही काही लोक म्हणतात. तर महाराष्ट्रातील तमाम भक्त या उत्सवासाठी दरवर्षी येथे येत असतात. काही लोकांचे रोडग्याचे जेवण सुद्धा असते. अशा प्रकारे लोक दर्शन करू राहिले. काही लोक इथे सुद्धा नारळ फोडतात तर काही लोक मंदिराच्या बाहेर नारळ फोडतात.
मित्रांनो, भव्य अशी एक काठी आहे, याला मलकोजी महाराजांची काठी म्हणतात आणि खालपासून तर वरपर्यंत पूर्ण याच्यात नवसाचे फडके बांधलेले तुम्ही पाहू शकता आणि आप्पाजी फडके बांधतच आहे. मित्रांनो, मी सांगितलेल्या माहितीच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही माहिती असेल तर प्लीज कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक कमेंट अवश्य करा मित्रांनो. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहे हे सुद्धा कमेंटच्या माध्यमातून चला येऊच द्या आता. मित्रांनो, लाईन वाढतच आहे. दर्शनासाठी लोकांची क्राऊड म्हणजेच गर्दी जास्त जास्त आता होताना आपल्याला दिसते आहे. दुपारचे तीन वाजलेले आहे. काही लोक येत आहे तर काही लोक जात आहे. आता आपण खाली उतरू, मंदिराच्या बाहेर जाऊ आणि हा परिसर तुम्ही पाहू शकता. पायऱ्याने आपण जसं खाली उतरतो, आता थोडी गर्दी कमी झालेली आहे, तर खाली उतरल्याबरोबर तुम्हाला अशा प्रकारे एक गोटा दिसते आणि ह्या गोट्यावर काही लोक तिथंच पूजापाती वगैरे करून तेथे सुद्धा नारळ फोडतात, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपण यात्रेमध्ये आलेलो आहे. अशा प्रकारे काही दुकाने ह्या यात्रेमध्ये लागलेले आहे. मुलं, मुली, महिला, पुरुष. मंदिरावर टाकलेले लाइटिंग अत्यंत मनमोहक आहे. विविध दुकाने इथे लागलेली आहेत. बावल्यांचे, ज्वेलरीचे, जम्पर, पेढे, नारळ अशा प्रकारे विविध दुकानं. ज्वेलरीचे दुकानं तर राहतेच कुठेही गेलं तरी.